छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी आहे. जिल्ह्यातील कोणत्या कृषी दुकानावर खताचा किती साठा आहे याची माहिती आता ऑनलाईन बघता येणार आहे. जर कोणी खतांचा काळाबाजार केला तर माफी नाही, अशा शब्दात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. बघूयात.
आपण आज जे अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर हा जो उपक्रम राबवला त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी खत उपलब्धतेबाबत शंका उपस्थित केली होती. त्यांना त्रास होतोय, खत उपलब्ध असताना उपलब्ध नाही म्हणून सांगत आहेत असे शेतकऱ्यांनी सांगितल्यामुळं जी ब्लॉक तयार करण्याची एक प्रक्रिया ऑलरेडी कृषी विभागामार्फत सुरू होती, ती आम्ही तातडीनं कृषी विभागाकडून करून घेतली. कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये मेहनत करून एक ब्लॉक आपल्या जिल्ह्यासाठी तयार केला आहे आणि त्या माध्यमातून आता आम्ही त्याची लिंक आज त्याचे ओपनिंग केलेलं आहे. ती लिंक आता आम्ही सर्व शेतकऱ्यांना पोहोचून देणार आहोत मोबाईलच्या माध्यमातून. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर कुठल्या तालुक्यामध्ये कुठल्या सेवा केंद्रामध्ये किती खत उपलब्ध आहे किंवा किती खताच्या गोण्या आम्ही पाठवलेल्या आहेत याचा डाटा त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्यांच्याकडे साठा किती आहे दुकानदाराकडे हे शेतकऱ्यांना कळणार आहे. त्यामुळं कुठलंच सेवा केंद्र किंवा कुठलाच दुकानदार खताचा काळाबाजार करू शकणार नाही किंवा वाढ्या भावानं किंवा चढ्या भावानं खताची विक्री करू शकणार नाही. ही एक अत्यंत मोठी क्रांतिकारी पाऊल आम्ही जिल्ह्यामध्ये उचललेलं आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या तालुक्यातल्या कुठल्या सेवा केंद्रावर किती खत उपलब्ध आहे याची माहिती घर बसल्या मिळणार आहे आणि त्या माध्यमातून खताचा काळाबाजार रोखण्यासाठी मदत होणार आहे.
काळाबाजार करतात त्यांना काय इशारा आहे?
नाही, तो तर इशारा आम्ही कालच दिलेला आहे आमच्या या उपक्रमामध्ये आणि आम्ही तपासण्या सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केलेल्या आहेत. जर कोणी शेतकऱ्याची लूट करत असेल, चढ्या भावानं विक्री करत असेल किंवा साठा उपलब्ध असताना साठा नाही म्हणून शेतकऱ्यांना परत करत असतील आणि असं जर निदर्शनास आलं तर त्या दुकानदारावर, त्या सेवा केंद्रावर कडक कारवाई करण्यात येईल. प्रथमतः तर त्याचं लायसन्स निलंबित केलं जाईल आणि मग इतर कायद्यानुसार जे काही दंडात्मक कारवाई करता येईल ती कारवाई करण्यात येईल.